रामकृष्ण हरी, जय जय विठू माऊली. डोईवर माझ्या संसाराचा पडलाय भारी भार. डोईवर माझ्या संसाराचा पडलाय भारी भार. मजला नाही कुणाचा आधार, मजला नाही कुणाचा आधार. दिवसामागून दिवस जाती, वाढती माझी नाती गोती. दिवसामागून दिवस जाती, वाढती माझी नाती गोती. रात्रंदिवस विचार येते काय पुढे होणार. रात्रंदिवस विचार येते काय पुढे होणार. मजला नाही कुणाचा आधार, मजला नाही कुणाचा आधार. आज नकोसे जीवन वाटे संसारी या असंख्य काटे. आज नकोसे जीवन वाटे संसारी या असंख्य काटे. जो तो मजला स्वार्थी भेटी सत्य कुठे दिसणार. जो तो मजला स्वार्थी भेटी सत्य कुठे दिसणार. मजला नाही कुणाचा आधार, मजला नाही कुणाचा आधार. हीच आशा आहे मने दत्तात तुम्ही माझे स्वामी. हीच आशा आहे म्हणे दत्तगुरु तुम्ही माझे स्वामी. घेऊन दर्शन सोडवा मजला होऊ द्या उद्धार. घेऊन दर्शन सोडवा मजला होऊ द्या उद्धार. मजला नाही कुणाचा आधार, मजला नाही कुणाचा आधार. धन्यवाद.